नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्ही आजपर्यंत विधानसभेचं इलेक्शन पाहिलं, राज्यसभेचं इलेक्शन पाहिलेलं आहे, आमदारकीचं, खासदारकीचं सर्व इलेक्शन्स पाहिलेत, पण आमचं हे इलेक्शन वेगळं आहे. तर आज आपल्याला आमच्या दादर ॲडव्होकेट बार असोसिएशनचं आयोजित केलेलं इलेक्शन पाहायला मिळणार आहे आणि सकाळपासून लोकांची म्हणजे ॲडव्होकेट लोकांची, ॲडव्होकेट मेंबरची गर्दी झालेली आहे आणि जो तो उत्सुक आहे. आता इलेक्शन म्हणजे अजून चालू आहे, संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, माझी फ्रेंड पण आहे, ॲडव्होकेट रुपाली शेट्टी.
हाय.
दादर बारच्या या इलेक्शनमध्ये अशी रंगत भरलेली आहे की ऐतिहासिक इलेक्शन झालेलं आहे. यातून एकच मेसेज जाऊ शकतो, म्हणजे आजचं दादर बारचं जे इलेक्शन होतंय ते बॅलेट पेपरवर इलेक्शन होतंय. सध्या देशामध्ये ईव्हीएमचा घोटाळा हे प्रकरण गाजते सध्या, परंतु त्या मुद्द्याला त्या मुद्द्याचं समर्थन करता बॅलेट पेपर ईव्हीएमचा आपल्याला घोटाळा नकोय म्हणून दादर बारने निर्णय घेतलेला आहे की हे इलेक्शन बॅलेट पेपर झालं पाहिजे.
अ, नमस्कार मॅडम, <clears throat> advocate Satish Chougale. मी कमिटी मेंबर या पदासाठी आतापर्यंत होतो, दोन तीन वर्ष कार्य केलं. पण दादरबारचं इलेक्शन जे आहे ते अतिशय रंगत दादरबारच्या इलेक्शनची वाढलेली आहे. आताच माझे मित्र तथागत मांडे यांनी विषय जो मांडला की बॅलेट पेपरवरती ज्या पद्धतीनं पक्षपात कोणताही न होता या ठिकाणी जे विले इलेक्शन पार पडलेलं आहे, त्या इलेक्शनमध्ये आतापर्यंत दोनशे ऐंशी उमेदवारांनी इलेक्शन केले, व्होटिंग केलेलं आहे आणि यामध्ये चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि या ठिकाणी कॉन्टेस्टेड अतिशय सुंदर अशी रंगत संगत आलेलं आहे. तर मला एवढंच बोलायचं आहे की वकिलांचा प्रतिसाद, वकील ही चाणाक्ष आहेत. प्रत्येकजण आपल्या आपल्या शांत पद्धतीनं या ठिकाणी उमेदवार निवडून देण्याचा प्रयत्न करेल आणि आता टायमिंग पण होत आलेलं आहे, पण सहा वाजता या ठिकाणी जे काही चित्र आहे ते स्पष्ट होईल असं मला वाटतं मॅडम. धन्यवाद.
आता इथे पाहू शकता आपण, इथे सगळे वोटिंगसाठी आहेत.
परिवर्तन पॅनलला परिवर्तन करण्यासाठी बहुमताने विजयी निवडून दिलेला असावं असं माझं मत आहे.
Thank you sir, thank you.
बघा, ठिकठिकाणी ग्रुप झालेले आहेत, ग्रुपने बोलतायत, ठिकठिकाणी डिस्कशन चाललंय. इकडे पण डिस्कशन चाललेलं आहे. इथे चहा पानाचा कार्यक्रम चालू आहे.
आणि इकडे नाश्ता चालू आहे. <laughs> काय बनवताय मॅडम नाश्त्यामध्ये? भजी, पालकची भजी. रुपाली मॅडम, रुपाली, रुपाली झालं. <laughs> विधानसभेचंच इलेक्शन वाटतंय मला सगळे. नमस्ते नमस्ते. Geeta Haldankar. तिकडे जाऊया. मॅडम, आपल्याला या इलेक्शन बद्दल काय बोलायचंय?
मला अ, पहिले तर ॲडव्होकेट Geeta Haldankar मॅडम, आपलं खूप खूप अ, अभिनंदन आणि आभार आपले. आपण नेहमीच दादर बारच्या सर्व कार्यक्रमांमध्ये अतिशय हिरिरीने पार्टिसिपेशन करता आणि हे जे काही बनवता व्हिडिओज ते अतिशय चांगलं काम तुम्ही करता, त्यामुळे पहिले तुमचं कौतुक. आणि दुसरी गोष्ट, दादर बारच्या इलेक्शन हे अ, अतिशय महत्त्वाचं इलेक्शन असतं. आपण सगळेच दादर बारवाले खुश असतो. यावेळी डिझर्विंग आणि कॅपेबल कॅन्डिडेट्सने निवडून यावं आणि एक चांगली कमिटी आणि चांगले प्रेसिडेंट आपल्याला लाभावे.
बिझी आहेत म्हटलं. कायम आपण गावाला असता, म्हणजे गावाला पण प्रॅक्टिस करता, पण आज तुमच्या मिसेस ऍडव्होकेट सरोज देशमुख मॅडम इलेक्शनला उभ्या राहिलेल्या आहेत. गर्दी बघा केवढी झाली आहे ती. हे बघा, बॅनर लागलेले आहेत सगळीकडे. <laughs> हो हो हो, चल लवकर, वाजले बघ. हा जा.
जॉईंट सेक्रेटरी पोस्टसाठी उभी आहे.
हो हो माहितीये मला, माहितीये माहितीये माहितीये, तोंडपाठ झालंय माझ्या. आतमध्ये व्हिडिओ not allowed आहे. नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही आम्हाला. आम्ही मतदान करायला चाललोय, एक गेलेत, वाट बघते मी. हो, आम्ही बजवतो.
इलेक्शन ऑफिसरची पण तरी घरापुरतं करावं लागेल.
हा, आतमध्ये रुपाली मॅडम गेलेली आहे, ऍडव्होकेट रुपाली मॅडम. आणि आता मला जायचंय, मलाही उत्सुकता आहे. मी जाते, वाट बघतीये, तिचं चाललंय मतदान.
जाऊ शकता तुम्ही.
ओके ओके, मग मी पण जाते आतमध्ये, चला. आता सर्वांचा नाश्ता चालू आहे. आज मॅडमना भरपूर मेहनत घ्यावी लागली आहे.
त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आहे ना.
मला वडा पहिला.
नाही येत.
ए, तुला मत दिलं मी मग. हो, आणि मी एकच देणार तुला, भरघोस कशी मत देणार, बाकीचे लोक देणार, मी एकच दिलं मत तुला.
त्यांना पहिलं द्यायचं.
हो, तो आपला ज्युनियर आहेस ना, मग देणारच ना मी तुला. मग
आपला माणूस आहे.
हे बघा, हे विधानसभे कुठल्या इलेक्शन मध्ये उभं, लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शन मध्ये पण हा उभे राहिलेले आहेत.
लोकसभे लोकसभे लोकसभा आणि विधानसभा टॉप सिक्स मध्ये
हे आपले दादर बारचे अं, अश्विनी अश्विन कुमार पाठक.
मेंबर आजीव सभासद पाठक टॉप सिक्स मध्ये आहात.
हो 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 <laughs> बोला पंकज वाघमारे, तुम्हाला काय बोलायचंय?
आजीवन सभासद आहेत, आजीवन. काय नाही, आज आमचे जवळचे मित्र ॲडव्होकेट तानाजी गायकवाड साहेब लायब्ररी काय आहे, लायब्ररी सेक्रेटरीसाठी उभे राहिले आहेत आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की हेच निवडून
हा, यांना निवडून द्या, यांना निवडून द्या. हा, म्हणजे इथे पण, म्हणजे इथे पण प्रचार, म्हणजे इथे पण प्रचार, यांना निवडून द्या.
येस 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 नक्कीच नक्कीच. आणि जवळपास आलेलेच आहेत ते, आता फक्त डिक्लेअर व्हायचे, आपल्याला फक्त वाट बघायची आहे.
Okay okay. कुठल्या पोस्टसाठी उभा राहिलाय? मेंबरसाठी. मग आता पुढे कमिटीसाठी काय करणार काय पुढे, मला जरा सांग, सांगा. ऍडव्होकेट मनोज चौरसिया. हा हा, अच्छा, वही उम्मीद है.
इलेक्शन तर झालेलं आहे, पण आता उत्सुकता आहे की कोण निवडून येणार, त्यामुळे सर्वजण वाट पाहत आहेत. तुम्ही पाहू शकता सर्वजण वाट पाहत आहेत की आता कोण निवडून येणार. काय मग रुपाली, आपली लोक निवडून येणार ना? आपण ठरवलेली येणार. <laughs> वाट पाहूया आता कोण कोण निवडून येते त्याची.
थोड्याच वेळात काउंटिंग सुरू होणार आहे.
हे बघ, बॉक्स फोडला नाही अजून, हे चालू होईल ना आता. हे काय वाट बघतात, उत्सुकता आहे सर्वांना कोण निवडून येणार. जो तो वाट बघतोय कोण निवडून येणार. सगळ्यांचे चेहरे बघ, सगळ्यांचे चेहरे वाचण्यासारखे आहेत. ज्याच्या त्याच्या प्रश्नचिन्ह आहे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. आता कोण निवडून येणार, आता कोण निवडून येणार, जो तो विचार करतोय. प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह. क्या विमल, चेहरे पे है क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्क. अभी कौन आएगा, कौन आएगा, कोण येणार. इकडे सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, कोण येणार, कोण येणार. हा <laughs> क्या क्या रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत, पण अजून काही मतमोजणी झालेली नाही आणि सगळेच जण वाट बघतायत. सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली आहे आणि जे इलेक्शनला उभे राहिले आहेत ते मात्र टेन्शन मध्ये आहे, आता काय होणार, काय होणार. आम्ही पण आता उत्सुक आहोत, पाहूया कधी इलेक्शन मोजून होत आहेत, कधी व- मतमोजणी, वाट बघतोय. तुम्ही पण कुठे जाऊ नका, बघूया आता कोण निवडून येतोय. <laughs>
चे अध्यक्ष महोदय संजय कोल्हापुरे यांची.
हाय.
ॲडव्होकेट नरेंद्र रायपुरे, तुम्हाला काय बोलायचंय आजच्या इलेक्शन बद्दल?
मला एवढंच बोलायचं आहे की दादर बारचं इलेक्शन हे चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे, शांततेने पार पडलेलं आहे.
हम्म.
निवडणुका झालेल्या आहेत, सर्व वकील लोक आता खुश झालेले आहेत आणि एन्जॉय करत आहे. नवीन आलेले इलेक्टेड ॲडव्होकेट जे आहे ते त्यांची जे आता दिनचर्या आहे ते चांगल्या प्रकारे निभवत आहे आणि बस एवढं.
हम्म. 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 हम्म.
मॅडम, तुम्हाला आजच्या इलेक्शन बद्दल काय बोलायचंय? तुम्ही निवडून आलात, तुमची निवड झाली आहे मेंबर म्हणून, मग आता पुढचं प्लॅनिंग काय आहे? काय करणार तुम्ही आता?
पहिल्यांदा सर्व मतदारांनी मला वोट दिल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभारी आहे.
हम्म.
त्यांनी मला त्यांच्या विश्वासपात्र
हम्म. हम्म. काय पुढचं प्लॅनिंग सांगा.
अ, सध्या अम, महत्त्वाचा प्रश्न आहे लेडीज रूम.
हम्म.
लेडीज बा बारमध्ये लेडीज रूम असणं महत्त्वाचं आहे.
ओके. हम्म. हम्म.
दुसरं लायब्ररीमध्ये अ, व्यवस्थितपणा असणं गरजेचं आहे.
बरोबर. हम्म.
आणि अ, इथे आलेल्या ज्या बाहेरून आलेल्या बारमधील जे लेडीज असतात त्यांचे काही प्रश्न असतात, त्या प्रश्नांना सहकार्य करण्याचा पूर्ण प्रयत्न.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
Thank you.
Advocate Nilesh Desai, election चांगल्या रीतीने पार पडलेलं आहे आणि तुमची अम, बहु म- बहुमताने निवड झालेली आहे, तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं आहे, म्हणजे काय वाटतंय तुम्हाला आणि तुमचं पुढचं प्लॅनिंग काय आहे या कमिटीसाठी?
अच्छा.
सर्व दादर बारसाठी पुढचं काय आहे प्लॅनिंग तुमचं?
अ, पहिली गोष्ट पहिली गोष्ट म्हणजे मी खूप आनंदी आहे.
जरा दोन शब्द सांगा. हं. हं.
गेली वीस अठरा एकोणीस वर्ष या बारमध्ये मी काम करतो आहे आणि जे आमच्या पॅनलनी ठरवलं की आज मला हे म्हणजे पोस्ट दिली व्हाईस प्रेसिडेंट, आणि त्यांनी मला भरभरून जी साथ दिली त्याच्यामुळेच मी आज हे उपाध्यक्षपद मला मिळालेलं आहे.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे आमच्या सर्व पॅनलचे अभिनंदन, सर्व मतदारांचे अभिनंदन.
हं.
आणि दादर बारसाठी मला आताही पहिल्यापासून मी काम करतोच आहे.
हं.
इथून पुढे दादर बारमध्ये जे काही गोष्टी आहेत, म्हणजे इंटरनेटची सुविधा म्हणा किंवा अजून काही गोष्टी आहेत, त्या मला या पुढच्या दोन वर्षात किंवा पुढच्या
हं. मग त्यासाठी तुम्हाला लिस्ट काढून अशी लिहायला लागेल की काय काय आहे आणि ते करायचंय तुम्हाला.
काय आहे मी ते करणार. ते आता आहे. आता जसं आमचं मंत्रिमंडळ जसं स्थापन होईल त्याच्यात जे डिसिजन घेता येईल ते आमच्यामध्ये संमत होतील आणि त्याप्रमाणे काम करू आम्ही.
हं. हं. आमचे लेडीजचे प्रॉब्लेम्स पहिले सोडवायचे आहेत तुम्हाला.
हा, मग लेडीजचे पण जे काय आहेत महिलांचे, आता त्याच्यामध्ये महिलांमध्ये पण आमच्या त्या कमिटी याच्या आल्या आहेत निवडून, तर त्यांना एकत्र घेऊन आम्ही काम करणार.
हं. हं. Okay, thank you. तर अशा प्रकारे दादर बार इलेक्शन आज पार पडलं आणि महत्त्वाचं म्हणजे आजच निर्णय लागला आणि आपल्याला कळलंच कोण कोण आले ते निवडून. तर आज जे जिंकून आलेले आहेत त्यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतेय आणि हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते कारण खूप वेळ झालेला आहे घरी जायला. रात्रीचे बारा वाजलेले आहेत. <laughs> तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.